बघा, एक रेल्वे 50 km वेगाने काही अंतर पार करते. जर ती रेल्वे 60 km वेगाने गेली तर 50 मिनिटे लवकर पोहोचते, तर ते अंतर किती असा प्रश्न. अंतर, वेळ, वेग या घटकावर आधारित सोडवायचा कसा? या प्रश्नाला सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे लेकरांनो. जसं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी आणि याला गुणिला स्वरूपात वेळेतील फरक. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. जसं की इथं वेगांचा गुणाकार म्हणजे हे 50 गुणिला 60, अंशामध्ये हे वेग गुणिला स्वरूपात, छेदामध्ये वेगांची वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हे गणितीय तत्व लक्षात ठेवा. गुणिला वेळेत पडणारा फरक हा 50 मिनिटे मांडत असताना छेदस्थानी 60 मांडायला विसरू नका. का तर हे 50 मिनिटे या एका तासातील 60 मिनिटातील आहे, म्हणून 60 छेदस्थानी. इथं शून्याला शून्य गायब. आता 50 गुणिला 60, छेदस्थानी ही वजाबाकी 10, गुणिला स्वरूपात 5/6. लेकरांनो, इथं शून्याला शून्य गायब, सहाला सहा गायब, 50 आणि पाच उरतात. यांचा गुणाकार 250 किलोमीटर हे ते अंतर. लक्ष द्या. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न, अंतर, वेळ, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.